विकास हा मैत्रीतला एक राजा माणूस होता. त्याची जागा परत कोणी घेऊ शकत नाही. तो हरपल्याने आमच्या मित्रपरिवारामध्ये खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्याच्या घरावरती पण खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. विकास गेल्याने आम्हा सर्व मित्रपरिवाराला खूप दुःख होत आहे. त्याची मैत्रीचा स्वभाव म्हणजे एकदम छान होता. मैत्रीच्या बाबतीत नो कॉम्प्रोमाइज. त्यांनी त्याचं जीवन मैत्रीसाठी समर्पित केलेलं आहे. निम्म्या रात्री कुठंही गरज पडली तरी तो आमच्यासाठी धावून येत होता. कोणत्याही काळात आमच्यासोबत राहिला तो. आणि त्यांनी त्या दिवशी मला शेवटचा एक फोन केलेला फक्त, का सोन्या भाऊ, आपल्याला बनात जायचं आहे म्हणे. तर मी त्याला बोललो की विकास, मी ड्युटीवर आहे, आपण 2 दिवसानंतर जाऊया. तर तो मला हो बोलला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी, विकास किशोरने मला फोन केला की तुझा भाऊ नाही आहे म्हणे घरी, तो तुझ्यासोबत होता का रात्री? तर मी त्याला बोललो की नाही, मला तो बनात जायचं एवढं बोलला म्हटलं. तर मग आम्ही 2 दिवस त्याचा शोध घेतला, पण नंतर तो आमच्यातून निघून गेला. मैत्रीच्या बाबतीत बोलावं त्याच्याबद्दल तेवढं थोडं आहे. मैत्री त्याने खूप केली, खूप मित्र कमवले त्याने आणि बस एवढंच. सगळे म्हणतात की एक मित्र गेल्याने जग संपत नाही, पण हे कोणाला समजत नाही की लाख मित्र असते तरी त्या एकाची कमी कधीही पूर्ण होऊ शकत नाही. दुःखद अंतकरणाने त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दशक्रियाविधी गुरुवारी आहे, साईबाबा शिवसाई मंदिर, रुई या ठिकाणी.